अवधूत चिंतन shreegurudevdatta. नमस्कार. Upay aani Upasana या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण हे व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात सुख, समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी, या शुभ आशीर्वादावर विश्वास असणारे लाखो स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीला आणि श्री स्वामी समर्थ जयंतीला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतात. श्री स्वामी समर्थ महाराज असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान आहे. महाराजांची महती सांगावी तेवढी कमीच आहे. महाराजांची सेवा दररोज न चुकता लाखो भक्त करतात. आपला आनंद, दुःख स्वामींना सांगतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्तोत्र, मंत्र, श्लोक, ग्रंथ दररोज सेवा करणारे भक्त नेहमीच वाचत असतात आणि म्हणत असतात. त्यापैकी श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुलीलामृत, श्री गुरुचरित्र हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहे. या ग्रंथाचे मनोभावे पारायण केल्यास मनातील इच्छा पूर्ण होते, अनेक संकटे दूर होतात, असे अनेक स्वामी भक्तांचा अनुभव आहे. तसे बघितले तर स्वामींच्या सेवेसाठी वेळ काळ पाहण्याची अजिबात गरज नाही. शुद्ध अंतःकरणातून मनोभावे मारलेली हाक स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते. 26 एप्रिल 2025ला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. या कालावधीत अनेक स्वामी भक्त सेवा पारायणे करतात. आपल्या श्रद्धा, भक्ती आणि इच्छेनुसार 3 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 आणि 21 दिवसाचे पारायणे केली जातात. पण महाराजांच्या पुण्यतिथीसाठी 20 एप्रिल ते 26 एप्रिलला 7 दिवसाचे पारायण आपण करू शकतो. 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत स्वामी चरित्राचे पारायण कसे करावे, योग्य वेळ कोणती, संकल्प कसा करावा, पारायण सुरू करण्याआधी पूजा कशी करावी, नियम कोणते पाळावे आणि पारायणाची फलश्रुती काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण वेळ आणि पूजा व संकल्प कसा करावा, तर सकाळी लवकर उठावे, नित्यक्रम आवरून स्नान करावे, दररोजची देवपूजा करावी. तुम्हाला जर पारायणासाठी वेगळी पूजा मांडायची असेल तरी चालेल किंवा देवघरासमोर पारायण करायचे असेल तरी देखील चालेल. वेगळी पूजा मांडताना एका पाटावरती पिवळे वस्त्र घ्यावे किंवा कापड अंथरावे, त्यावर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. त्यानंतर कलश मांडून घ्यावा. एका विड्याच्या पानावर गणपती बाप्पा स्वरूप सुपारी ठेवावी, घंटी, दिवा ठेवावा आणि घरात असेल तो नैवेद्य, नाहीतर फळे ठेवावीत. सगळ्यात आधी सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, गुलाल वाहावा, फुले, धूप, दीप, दुर्वा वाहाव्यात. धूप दीप ओवाळावा आणि बाप्पांना प्रार्थना करावी की मी जे पारायण करणार आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. त्यानंतर कलशाची देखील पूजा करावी आणि महाराजांच्या फोटोला हार घालावा. मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करावी. अष्टगंध, धूप, दीप, फुले वाहावी. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. अशी पूजा मांडावी आणि देवघरासमोर बसून पारायण करायचे असेल तर दररोजची पूजा करून घ्या. पाटावरती ग्रंथ ठेवून धूप, दीप, अक्षदा, फुले वाहावीत. मनापासून ग्रंथाला नमस्कार करावा. देवघरासमोर बसून पारायण करणार असाल तर ग्रंथ देवघरासमोर पाटावर ठेवावा किंवा पूजा जेथे मांडली आहे तिथे पूजा करणार असाल तर तिथे ठेवावा. ग्रंथाची पूजा करून घ्यावी. त्यानंतर संकल्प करावा. उजव्या तळ हातावर चमचाभर पाणी घ्यावे, त्यामध्ये अक्षदा, फुले, हळद कुंकू घ्यावे. स्वतःचे नाव, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करावा. आपण कोणत्या इच्छापूर्तीसाठी पारायण करत आहोत ते स्वामींना सांगावं. स्वामींना सांगून संकल्प करावा आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामींकडे प्रार्थना करावी आणि हातातील पाणी तामणात सोडावे. त्यानंतर ते पाणी तुळशीला घालावे. ग्रंथाला नमस्कार करून ग्रंथ वाचनास सुरुवात करावी. सगळ्यात आधी अथर्वशीर्ष वाचावे व 7 दिवसांचे पारायण आहे म्हणजेच 21 अध्याय आहेत पूर्ण पुस्तक ग्रंथामध्ये, म्हणून दररोज 3 अध्याय वाचावे. अध्याय नीट समजून घेऊन शांतपणे वाचावे. मन आणि चित्त एकाग्र करून वाचन करावे. वाचताना शब्द उच्चार योग्य असावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने वाचावे. वाचन चालू असताना दिवा अखंड चालू ठेवावा. पहिल्या दिवशी ज्या वेळेत तुम्ही पारायण वाचायला सुरुवात केली होती तीच वेळ 7ही दिवस शक्यतो पाळावी. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणावेळी कोणते नियम पाळायचे ते जाणून घेऊया. सकाळी स्नान करावे, नित्य देवपूजा करून पारायण करावे. भोजन करून पारायण कधीही करू नये. स्वच्छ कपडे घालावे. कपाळी पुरुषांनी गंध व महिला भगिनींनी हळद कुंकू लावावे. पारायण काळात सदाचाराने राहावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. कोणाशीही वाद घालू नये किंवा भांडण तंटा करू नये.
दिवसभर नामस्मरण चालू ठेवावे. मद्यपान व मांसाहार करू नये. मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करू नये. पारायण चालू असताना मासिक पाळी सुरू झाली तर दुसऱ्या कोणास वाचनास सांगावे. दुसरे कोणी वाचणार नसेल तर शुद्धीकरणानंतर पुन्हा पारायणाला सुरुवात करावी. पारायण काळात परान्न घेऊ नये. पारायण काळात सोयर सुतक असल्यास पारायण थांबवावे. दुसऱ्या व्यक्तीकडून वाचून घ्यावे किंवा नंतर नवीन सुरुवात करावी. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाचे किती फायदे आहेत ते बघूया. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पारायण केल्यामुळे व्यक्तीची आध्यात्मिक उन्नती होते. मन शांत, प्रसन्न, एकाग्र होते. व्यक्तीमधील नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मक विचारांची क्षमता वाढते. देवावरील विश्वास, भक्ती वाढते. आपल्यामधील आत्मविश्वास वाढतो. मनातील इच्छा पूर्ण होते. आयुष्यातील अडचणी कमी होतात. संकटांवर मार्ग सापडतो. जीवनातील अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख समृद्धी येते, प्रसन्नता येते. घरातील कुटुंबातील लोक आनंदी राहतात. व्यक्तीला शिक्षण, व्यवसाय, नोकरीमध्ये यश मिळते. मन शांती आणि समाधान मिळते. विवाह होण्यासाठी अडचणी येत असतील तर त्या कमी होतात. एकंदरीत मनातील सर्व इच्छा श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाने पूर्ण होतात. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण जर स्वामींच्या केंद्रात केले तर त्याचे फळ जास्त पटीने मिळते, कारण तिथे पारायण करणाऱ्या भक्तांची संख्या जास्त असते. केंद्रात जर 100 स्वामी भक्त पारायण करत असतील तर आपल्याला देखील 100 पारायण केल्याचे पुण्य मिळते. जर तुमच्या घराजवळ महाराजांचे केंद्र नसेल किंवा घरामध्ये लहान मूल असेल तर तुम्ही घरातच पारायण करू शकता. काय श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे सेवा करणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे सेवा करत राहा. तुमच्या समस्यांवर उपाय नक्की मिळणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.